माझे रोमांन्टीक पतीदेव भाग-११. त्याच्या फोनवर एक नंबर चमकला. त्याला हा नंबर माहिती होता. त्याने थोडा वेळ विचार केला आणि फोन डिस्कनेक्ट केला. मग त्याला मेसेज आला. तो मेसेज वाचून रोहनला खूप घामाचे थेंब वाहू लागले आणि तो पळून पटकन गाडीत बसला आणि रस्त्याकडे गाडी वळवली. भाग 10 वरून आता पुढे. काही क्षणातच गाडी शहरातील हॉस्पिटल बाहेर थांबली. रोहन धावत आत गेला आणि रिसेप्शनवर गेला. मिस पवार, तुम्ही मला सांगू शकाल का त्या कोणत्या वॉर्डमध्ये आहे? रिसेप्शनिस्टने रोहनकडे पाहिले आणि त्याला रूम नंबर सांगितला. रोहन तिथे धावत गेला आणि पाहिले की त्याचे डॅड वॉर्डबाहेर होते. रोहन त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, डॅड, मॉम कशी आहे? त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे पाहिले आणि निराशेने मान हलवली. काही मिनिटांत डॉक्टर आले आणि म्हणाले, मिस्टर पवार, तुमची पत्नी ठीक आहे. बीपी कमी झाल्यामुळे तिला चक्कर येत होती. तुम्ही फक्त त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. मिस्टर पवार यांनी मान हलवली आणि वॉर्डमध्ये गेले. रोहनही त्यांच्या मागे गेला. वॉर्डच्या आत मिसेस पवार बेडवर पडल्या होत्या. त्यांचा चेहरा पूर्णपणे फिकट पडला होता. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून कोणीही सांगू शकत होते की त्या बऱ्याच काळापासून नैराश्यात होत्या. आत येताच मिस्टर पवार त्यांच्या पत्नीकडे आले. तिच्या शेजारी बसले आणि तिचे हात आपल्या हातात घेतले आणि म्हणाले, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तुझ्या खाण्यापिण्याकडे लक्ष दे, पण तू माझं अजिबात ऐकत नाहीस. आता झाला ना बीपी लो आणि त्यामुळे तुला हॉस्पिटलमध्ये यावं लागलं, बरोबर? रोहनचे वडील मिस्टर पवार तिच्याशी सतत बोलत होते. आज त्यांची पत्नी आजारी असल्याने त्यांना सर्वात जास्त दुःख झाले. मिसेस पवार हळूच म्हणाल्या, आता माझ्यावर ओरडणे थांबवा. तुम्हाला माहिती आहे मी का नाराज आहे. ते तुमच्या मुलामुळे आहे. तुमचा मुलगा माझे फोन उचलत नाही आणि माझ्याशी बोलत पण नाही. मी काय मोठी चूक केली आहे? मी जे काही केलं ते फक्त त्याच्यासाठी केलं, बरोबर? मिसेस पवार खूप अडचणीत होत्या, कारण त्या अनेक दिवसांपासून सतत रोहनला फोन करत होत्या, पण रोहन तिचे फोन उचलत नव्हता. आणि त्याशिवाय तो तिला फोनही करत नव्हता. यामुळे तिला खूप धक्का बसला होता. रोहन त्याच्या आईकडे आला आणि तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला, मला माफ कर. मी तुझ्याशी असे करायला नको होते. मी खूप मोठी चूक केली आहे. कृपया तू जेवण वेळेवर कर. जरी तो खूप रागावला होता तरी तो त्याच्या आईला वेदनेत पाहू शकत नव्हता. शेवटी ती त्याची आई होती. जेव्हा त्याच्या आईने त्याचे ऐकले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक हलकेसे हास्य आले. ते हास्य असे होते की जणू तिचा प्लॅन यशस्वी झाला आहे. तिने मान खाली घातली आणि रोहनला म्हणाली, ठीक आहे बेटा, आजपासून मी सर्व औषधे वेळेवर घेईन. पण तुला मला वचन द्यावे लागेल की तू माझ्यावर आता रागावणार नाहीस. कृपया तुझ्या मॉमला माफ कर. जर तुझा आनंद आकृतीत आहे तर काही हरकत नाही. जेव्हा रोहनने त्याच्या आईचे बोलणे ऐकले तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याला नेहमीच वाटत होते की त्याच्या कुटुंबाने आकृतीला स्वीकारावे आणि आज कदाचित ते घडले. तो खूप आनंदी होता. रोहनने त्याच्या आईला मिठी मारली आणि म्हणाला, मग ठीक आहे आई, मी घरी जाऊन आकृतीला ही आनंदाची बातमी देईन आणि आम्ही उद्या घरी जेवायला येऊ, ठीक आहे? रोहनच्या म्हणण्यावर मिसेस पवार सहमत झाल्या आणि तो तिथून निघून गेला. तो निघून गेल्यावर मिसेस पवार मनात म्हणाल्या, पुरे झाले, तू माझ्या मुलाशी पुरे खेळलीस. आता माझी पाळी आहे. आता तुला कळेल की आई तिच्या मुलापासून वेगळी होते तेव्हा किती वेदना होतात. तू माझा मुलगा माझ्यापासून हिरावून घेतलास. आता मी तुझा नवरा तुझ्यापासून हिरावून घेईन. रोहनच्या मॅन्शनमध्ये आकृतीने तिच्या फोनवरून एक नंबर डायल केला आणि काही रिंग वाजताच समोरून उचलताच आकृती म्हणाली, मी तयार आहे. ती काही म्हणण्यापूर्वीच पलीकडून एक आनंदी आवाज आला, आकृती, तू आमचे ऐकण्यास तयार झालीस याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्याला आजच निघायचे आहे. मी तुझे फ्लाईट तिकीट बुक करू का? आकृतीने हो म्हटले आणि फोन ठेवला. अमेरिकेत एक माणूस एका मोठ्या खुर्चीवर बसला होता. तो सुमारे 35 वर्षांचा होता. त्याच्या चेहऱ्यावर धूर्तपणा दिसत होता. त्याच्यासमोर उभा असलेला एक मुलगा, जो सुमारे 22 वर्षांचा होता, तो त्या माणसाला म्हणाला, बॉस, माहिती अगदी बरोबर आहे. अक्षरा राणे येत आहे. तो माणूस किंचित हसला आणि म्हणाला, तर मिस राणे आता इथे मजा येईल आणि कधीही परत जाऊ शकणार नाहीत. तो जोरात हसायला लागला आणि म्हणाला, भाऊ, तयार हो. मिस अक्षरा राणे येत आहेत. तिचे स्वागत करण्यासाठी कोणतीही कमतरता नसावी. त्या मुलाने त्याच्याकडे डोके हलवले आणि निघून गेला. भारतात रोहन हॉस्पिटलमधून बाहेर आला आणि सरळ त्याच्या गाडीत बसला. त्याला आधी घरी जायचे होते, पण ऑफिसमध्ये काही काम होते म्हणून तो ऑफिसला गेला. रोहनच्या मॅन्शनमध्ये आकृती घराबाहेर पडली. तिने काळी जीन्स आणि काळी जॅकेट घातली होती आणि तिचा चेहराही मास्कने झाकलेला होता. तिने कॅब बुक केली आणि थेट विमानतळावर निघाली. जेव्हा ती विमानतळावर पोहोचली तेव्हा तिला विमानतळाबाहेर एक माणूस तिची वाट पाहत असल्याचे दिसले. तो माणूस आकृतीकडे गेला, तिला अभिवादन केले आणि म्हणाला, मॅडम, अजिबात काळजी करू नका. कोणालाही काहीही कळणार नाही आणि मी तुमचे रक्षण करण्यासाठी नेहमीच तुमच्यासोबत असेन. मी तुमचे रक्षण करीन. आकृतीने त्याच्याकडे पाहिले आणि मान हलवली. तिला तिच्या फोनवर एक बीप ऐकू आली.
आणि तिने तिच्या फोनकडे पाहिले तेव्हा तिला रोहनचा एक संदेश आढळला. आकृतीच्या कपाळावर घामाचे हलके थेंब दिसू लागले. तिने पटकन मेसेज उघडला. मेसेजमध्ये लिहिले होते की, मला माफ कर बेबी, मला ऑफिसच्या कामासाठी बाहेर जायचे आहे. त्यामुळे परत यायला मला 3 ते 4 दिवस लागतील. म्हणून तू स्वतःची काळजी घे आणि हो, वेळेवर जेवण कर. संदेश पाहून आकृतीला आनंद झाला, कारण आता तिला रोहनची भीती नव्हती आणि ती कोणतीही काळजी न करता जाऊ शकत होती. मग तिच्या शेजारी उभा असलेला माणूस, ज्याचे नाव दिलावर होते, म्हणाला, मॅडम, कृपया आपल्याला निघायला हवे. आकृतीने होकार दिला आणि मग दोघेही तिथून निघून गेले. त्यांच्या फ्लाईटची घोषणा झाली आणि ते तपासणीसाठी गेले आणि लवकरच विमानात चढले. काही तासानंतर आकृती आणि दिलावरने चेकआउट केले आणि दोघेही बाहेर आले. बाहेर आल्यावर त्यांना दिसले की बाहेर अनेक गाड्या उभ्या होत्या. त्या सर्वांकडे बॉडीगार्ड होते. सुरुवातीला आकृतीला थोडी भीती वाटली, म्हणून तिने दिलावरकडे पाहिले आणि त्याने तिच्या डोळ्यात पाहून तिला शांत राहण्यास सांगितले. आकृती थोडी रिलॅक्स होऊन गाडीत बसली आणि गाडी चालू लागली. सुमारे एक तासानंतर एका मोठ्या राजवाड्यासारख्या घराजवळ पोचली. तो राजवाडा खूप मोठा आणि खूप सुंदर होता. जणू काही तो स्वप्नवत वाटत होता. हा राजवाडा एखाद्या राजवाड्यापेक्षा कमी नव्हता. सर्व वाहने मोठे गेट ओलांडून आत आली. आकृतीची चिंता वाढत होती. आकृतीने स्वतःला रिलॅक्स केले आणि मग गाडीतून उतरली आणि तिच्यासमोर एक 42 वर्षाची महिला उभी असलेली दिसली. तिने तिचा फोटो पाहिला होता. ती अक्षराची आई मिसेस आराध्याजी होती. आपण अक्षराच्या कुटुंबाला भेटूया, म्हणजे तुम्हाला पात्र समजेल. अक्षराचा नवरा आदित्य राणे आहे आणि त्यांना एक मुलगी साची आहे. तुम्ही तिला आधीच भेटला आहात. आता अक्षराच्या कुटुंबाला भेटूया. घरातील सर्वात मोठे आजोबा श्री रामजी आहेत आणि त्यांच्या पत्नी श्रीमती शकुंतला आहेत आणि त्यांना 3 मुले आहेत. एक मोठा मुलगा आणि 2 जुळे मुलं आहेत. मोठ्या व पहिल्या मुलाचे नाव विजय आणि त्याची पत्नी आराध्या आहे. यांना एक मुलगी अक्षरा आहे आणि 2 जुळे मुले. त्यामधला पहिला मुलगा संजय आणि त्याची पत्नी अंजली आहे. यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलाचे नाव अधिराज आणि मुलीचे नाव प्रांजल आहे. दोघेही डॉक्टर आहेत. आणि 2 जुळेमधील दुसरा मुलगा सौरभ याची पत्नी रंगोली आहे. यांना 2 मुले आणि एक मुलगी आहे. 2 मुलांपैकी मोठ्या मुलाचे नाव रणवीर आणि धाकट्या मुलाचे नाव संजय आहे. दोघेही त्यांच्या आजोबांना त्यांच्या व्यवसायात मदत करतात. त्यांच्या मुलीचे नाव अवनी आहे, जी एक फॅशन डिझायनर आहे.
इथे परिचय संपते आणि कथा सुरू होते. आकृती स्वतःला रिलॅक्स करते आणि मग ती गाडीतून उतरली आणि तिच्या समोर एक 42 वर्षाची महिला उभी असलेली दिसली. तिने तिचा फोटो पाहिला होता. ती अक्षराची आई मिसेस आराध्याची होती. त्यांच्या आजूबाजूला अक्षराच्या दोन काकूही होत्या, ज्या फक्त अक्षराकडे पाहत होत्या. आराध्याजी पुढे आल्या आणि त्यांनी अक्षराची आरती ओवाळली आणि तिला आत आणले आणि अक्षराला सोफ्यावर बसण्यास सांगितले. अंजली आणि रंगोलीही अक्षराजवळ जाऊन बसल्या. आकृतीला हे सर्व खूप विचित्र वाटले, तर आराध्याजी फक्त तिच्या बदललेल्या स्वभावाकडे पाहत होती. आकृतीला आता थोडी चिंता वाटू लागली. तिघीही काही बोलण्यापूर्वीच ती म्हणाली, मॉम, मी खूप थकली आहे. मी विश्रांती घेते आणि संध्याकाळी तुझ्याशी बोलेन. आराध्याजींनी अक्षरा बनलेल्या आकृतीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाल्या, हो बेटा, संध्याकाळी बोलू. सगळे संध्याकाळपर्यंत येतील. आकृती पटकन उठली आणि वरती गेली, कारण तिला अक्षराची कोणती खोली आहे हे माहिती होते. आकृती पटकन वर गेली आणि तिची खोली उघडली आणि पटकन आत गेली आणि तिने पटकन दार बंद केले आणि श्वास शांत करण्यासाठी दाराला टेकली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. तो रोहनचा फोन होता. आकृतीने पटकन रोहनचा फोन उचलला आणि हॅलो म्हणाली. रोहन म्हणाला, बेबी, तू ठीक आहेस ना? रोहनच्या प्रश्नाने आकृतीला धक्का बसला, पण तरीही तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, मी ठीक आहे रोहन, तू कसा आहेस आणि तुझे काम पूर्ण झाले का? आकृतीने विचारल्यावर रोहन म्हणाला, मला माफ कर बेबी, पण मला इथे अजून थोडा वेळ लागेल. डीलमध्ये काही अडचण आली आहे, पण मी सांभाळेन. आकृतीने सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणाली, रोहन, मला तुझी खूप आठवण येते. आज पहिल्यांदाच मला तुझी खूप आठवण येते. जेव्हा रोहनने ऐकले तेव्हा त्याला खूप आनंद झाला, कारण त्यालाही आकृतीची खूप आठवण येत होती. तो म्हणाला, काळजी करू नकोस, मी लवकरच येईन. तू स्वतःची आणि मयंकची काळजी घे आणि तुला काही हवं असेल तर मला फोन कर, ठीक आहे? आकृतीने हो म्हटले आणि लगेच फोन ठेवला आणि तेवढ्यात दारावर नॉक झाले, ज्यामुळे आकृती घाबरली. नंतर तिचा दरवाजा पुन्हा नॉक झाला आणि ती घाबरून दार उघडायला जाते आणि जेव्हा ती दार उघडते तेव्हा अक्षराची आई आराध्याची दारात उभी असते. आकृतीला इतकी घाबरलेली पाहून अक्षराची आई आराध्याची खूप घाबरते. आराध्या खूप घाबरते. ती आकृतीच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, अक्षरा, काय झालं? तू इतकी घाबरलीस का? आकृती तिच्या चेहऱ्यावरील चिंता लपवते आणि म्हणते, नाही मॉम, असं काही नाहीये. काय झालं ते सांग, काही काम आहे का?
आराध्याजी त्यांच्या मुलीला सामान्य पाहून खूप आनंदी होते आणि ती म्हणते, अरे नाही बेटा, मी तुला सांगायला आले होते की आज आपल्याला एका पार्टीला जायचे आहे, तर तू तयार होशील. आकृती हो मध्ये मान हलवते. मग आराध्याजी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि म्हणते, ठीक आहे, आता मी निघते, तू आराम कर, संध्याकाळी तयार राहा. आणि आराध्याजी तिथून निघून जातात. ती निघताच आकृती दार बंद करते आणि बेडवर बसते. अरे देवा, हे खूप कठीण आहे. अक्षरादी, तुझं कुटुंब इतकं मोठं आहे की कधी कधी मी गोंधळून जाते. मग आकृती बेडवर झोपली आणि तिच्या फोनमधील रोहनचा फोटो पाहून त्याचे चुंबन घेतले आणि म्हणाली, माफ कर रोहन, जर माझी मजबुरी नसती तर मी कधीच तुझ्यासोबत खोटे बोलले नसते. रोहनचा फोटो पाहत असताना आकृतीला झोप लागली आणि पुन्हा दार वाजवल्याने ती जागी झाली. आकृती कण्हत उठली आणि तिने घड्याळाकडे पाहिले, जे संध्याकाळचे 6 वाजत होते. आकृती पटकन दाराकडे गेली आणि जेव्हा तिने दार उघडले तेव्हा तिला तिची आई समोर उभी असलेली दिसली. आकृतीला झोपलेले पाहून आराध्याजींनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. अक्षरा बेटा, प्लीज लवकर तयार हो, आपल्याला निघायचं आहे. सगळे तिथे गेले आहेत, फक्त तू आणि मी उरलो आहोत. लवकर तयार हो आणि मला खाली लिव्हिंग रूममध्ये भेट. आकृतीने होमध्ये मान हलवली. आराध्याजी थोडेसे हसली आणि तिथून निघून गेली. आकृतीनेही दार बंद केले आणि आत आली आणि तिच्या बॅगमधून निळ्या रंगाची साडी काढली, कारण अक्षरा बहुतेक साड्या घालते आणि आकृतीलाही साडी कशी घालायची हे माहिती नव्हते. जेव्हा आकृतीचे रोहनशी लग्न झाले तेव्हा रोहनने कधीही आकृतीवर कपड्यांची सक्ती केली नाही आणि तरीही आकृतीला साड्या घालणे आवडत नव्हते, कारण ती साड्यांमध्ये अस्वस्थ होती. पण आता तिच्याकडे पर्याय नव्हता. ती कोणाचीही मदत घेऊ शकत नव्हती, पण तिला साडी कशी घालायची हे माहिती होतं. आकृतीने निळ्या रंगाची साडी आणि त्यासोबत काही दागिने घातले होते. तिने तिचे केस मोकळे ठेवले होते. आकृतीने मॅचिंग निळ्या रंगाच्या बांगड्या घातल्या होत्या आणि हलका मेकअप केला होता. ती आज खूप सुंदर दिसत होती. आकृती पटकन खाली आली आणि तिला दिसली की तिची मॉम आराध्याची तयार होऊन खाली बसली होती. आकृती तिच्याकडे आली आणि म्हणाली, मॉम, आपण जाऊया का? आकृतीचे बोलणे ऐकल्यानंतर आराध्याजींनी आकृतीकडे पाहिले, पण तिच्यावरून नजर हटवू शकल्या नाहीत. आराध्याजींनी तिच्या डोळ्यातील काजळ काढून आकृतीच्या कानामागे लावले आणि म्हणाल्या, माझ्या बाहुलीवर कोणाचीही वाईट नजर पडू नये. तू खूप सुंदर दिसत आहेस. आकृतीला वाटले की जर तिने जास्त बोलले तर ती पकडली जाऊ शकते, म्हणून ती पटकन म्हणाली, मॉम, आपण निघूया का? मलाही इतर सर्वांना भेटायचं आहे. आकृतीचे बोलणे ऐकून आराध्याजी म्हणाली, अरे हो, मी विसरले, चल जाऊया. मग दोघीही घराबाहेर पडल्या आणि गाडीत बसल्या आणि पार्टीच्या ठिकाणी निघून गेल्या.
पार्टीत आराध्याजी आणि आकृती पार्टीत येताच आराध्याजी तिच्या एका मैत्रिणीला भेटली आणि त्या दोघीही गप्पा मारण्यात व्यस्त झाल्या. आकृती कंटाळून तिथेच उभी होती. मग तिला तहान लागली आणि ती आराध्याजींना म्हणाली, मॉम, मी जाऊन पाणी पिते. आकृतीचे बोलणे ऐकून आराध्याजीने होकारार्थी मान हलवली आणि आकृती तिथून पाणी पिण्यासाठी गेली. आकृती पाणी पित असताना एक मुलगा तिच्याकडे आला. त्या मुलाला पाहून आकृतीने फारशी प्रतिक्रिया दिली नाही, म्हणून त्या मुलाने संभाषण पुढे नेले आणि म्हणाला, हॅलो ब्युटी, तू पार्टीत एकटीच चांगली दिसत आहेस. बाय the way, मला तुझे नाव कळू शकेल का? आकृतीने त्या मुलाकडे रागाने पाहिले आणि ती दुसऱ्या बाजूला जाऊ लागली. मग तो मुलगा तिच्या दुसऱ्या बाजूला आला आणि म्हणाला, अरे तू तर रागावलीस. तसे मी तुला सांगतो की जेव्हापासून मी तुला पाहिले आहे तेव्हापासून मी तुझ्या सौंदर्याने वेडा झालो आहे. तू माझी गर्लफ्रेंड होशील का? आकृतीला आता त्या मुलावर राग येत होता, म्हणून ती म्हणाली, हे बघा भाऊ, माझे लग्न झाले आहे आणि कदाचित तुम्ही माझ्या नवऱ्याला ओळखत नसाल. जर त्याला कळले तर तुम्ही उद्याचा सूर्य पाहू शकणार नाही. तो मुलगा सुरुवातीला थोडा घाबरला, पण नंतर म्हणाला, काय मूर्खपणा, तू विवाहित आहेस? तुझा नवरा कोण आहे? तसे तू मला ओळखत नाहीस. मी खूप श्रीमंत आहे. मी अमेरिकेत टॉप 10मध्ये येते. आकृतीने त्या मुलाकडे पाहिले आणि तिला हसावेसे वाटले. तिने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली, माझे पती मिस्टर आदित्य राणे आहेत. तुम्ही त्यांना ओळखतच असाल. आकृतीच्या तोंडून आदित्य राणे नाव ऐकून त्या मुलाची अवस्था आणखीनच बिकट झाली. कारण आदित्य राणेला कोण ओळखत नव्हते? तो अमेरिकन व्यवसायाचा राजा होता. आकृती स्वतःशी म्हणाली, मला माफ कर रोहन, मी तुझे नाव घेऊ शकले नाही. तेवढ्यात आकृतीचा फोन वाजला आणि तिने नाव पाहताच तिच्या चेहऱ्यावर चिंताग्रस्त भाव उमटले. सध्या एवढंच. बाकीची कहाणी जाणून घेण्यासाठी माझी कहाणी माझे रोमांन्टीक पतीदेव पाहत राहा आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसा आजचा भाग खूपच वेगळा वाटतो नाही का? पण येणाऱ्या दोन भागामध्ये तुम्हाला कळतील ही गोंधळ काय आहे ते. आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.